आम्ही आज जो व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ खरं तर आम्हाला अनेक लोकांनी रिक्वेस्ट केला होता. मागच्या काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केलेला होता Zeenat उन्निसावर. त्याच्यानंतर अनेक लोकांची रिक्वेस्ट आली की या विषयावर व्हिडिओ व्हायला पाहिजे, तेव्हा तो व्हिडिओ आम्ही आज करतोय. तर एकदा शहाजहानचा दरबार भरला होता आणि बादशाह त्या दिवशी भलताच खुश दिसत होता. त्या दिवशी बादशाहनं त्याच्या एका सरदाराला म्हणजे नजर खान याला एक पान खायला दिलं. आता बादशाहनं एखाद्याला पान खायला देणं ही बादशाहची आपल्यावर मर्जी असण्याचं द्योतक आहे. यातून असं दिसतं की बादशाह आपल्यावर खुश आहे आणि आपण नक्कीच असं काहीतरी केलंय ज्यामुळं बादशाह आपल्यावरती खुश आहे. पण नजर खानाच्या बाबतीत असं झालं नाही. पान खाल्ल्यानंतर काही तासात हा नजर खान मरण पावला. आता इथेच उघड होतं की या नजर खानाला बादशाह शहाजहाननं स्वतःच मारलं. पण बादशाहनं असं का केलं तर या नजर खानाचं बादशाहच्या मुलीशी म्हणजे जहाआराशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. अगदी गुप्तपणे जरी या दोघांचे एकमेकांशी संबंध असले तरी बादशाहच्या कानावर जेव्हा ही बातमी पोचली तेव्हा बादशाला हे आवडलं नाही. जहाआरा ही खरं तर बादशाहची आवडती मुलगी होती, पण तरीही बादशाहनं नजर खानाला संपवलं. जहाआरा त्या काळची एक अत्यंत हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान आणि मुघल दरबारात वजन असणारी स्त्री होती. पण त्यानंतर तिचं कधीही लग्न झालं नाही. सोळाशे एक्क्याऐंशी साली वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी जहाआराचा मृत्यू झाला. मग तुम्हाला वाटेल की जहाआरा कमनशिबी होती म्हणून तिच्या बाबतीत असं झालं असेल, पण तसं नाही. मुघल इतिहासातल्या ज्या बादशांच्या मुली होत्या त्यांची लग्न कधीच केली जात नसत. अर्थात प्रत्येक नियमाला अपवाद असतो, तसा एखादा लग्न झालेला अपवाद असू शकतो, पण ते एखाद्या तहानवय किंवा एखाद्या गोष्टीतल्या राजकीय फायदा बघून मग अशा प्रकारची लग्न केली जात. आणखी एका कारणासाठी काही मुलींची म्हणजे अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील अशा मुलींची लग्न झाली होती, पण ती कुठल्या अपवादात्मक नियमात झाली होती ते सर्वात शेवटी सांगेन. हे मुघलांच्या इतिहासात कुठेही लिहिलेलं नसलं तरी बादशाह अकबरानं ही पद्धत सुरू केली असं म्हणतात. मग तुम्ही म्हणाल की बादशाह अकबराच्या अगोदरच्या मुलींची लग्न होत होती काय? तर babar आणि humayun यांच्या काळात त्यांच्या मुलींची बहिणींची लग्न व्हायची, पण अकबर आणि अकबराच्या नंतर जहांगीर, शाहजहान, औरंगजेब यांच्या काळात बादशांच्या मुलींची लग्न न करण्याची प्रथा निर्माण झाली. आता पाहूया की बादशाह अकबरानं मग या प्रथेची सुरुवात का केली. अकबरानं ही प्रथा सुरू करण्यामागचं कारण हे अकबराचं पर्सनल होतं. अकबराची एक बहीण होती जिचं नाव होतं बक्षी बानू. या बक्षी बानूचा नवरा होता शरीफुद्दीन मिर्झा. या शरीफुद्दीन मिर्झाला असं वाटायचं की बादशाह होण्यासाठी या भारतात जर सर्वात पात्र कोण व्यक्ती असेल तर तो मी स्वतःच. तुम्ही जर जोधा अकबर बघितला असेल तर त्यात देखील हे दाखवलंय की हा शरीफुद्दीन मिर्झा अकबराचा खून करण्याचा प्रयत्न करतो, पण अकबर स्वतःला वाचवतो आणि पुढे या शरीफुद्दीन मिर्झाचा अकबर हत्तीच्या पायी देऊन त्याचा खून करतो.
शरीफुद्दीन मिर्झाला मारल्यानंतर मात्र अकबराला आयुष्यभरासाठी एक धडा मिळाला. तो हा की जेव्हा जेव्हा मुघल बादशांच्या मुलींची किंवा बहिणींची लग्न होतील त्या त्यावेळी त्या मुलींपासून निर्माण होणारे पुढचे वंश स्वतःला मुघल साम्राज्याचे वारस समजायला लागतील आणि जेव्हा एखाद्या बादशाचा मृत्यू होईल तेव्हा मुघलांच्या ओरिजिनल वारसांच्या बरोबर या मुघलांच्या मुलींच्या वारसांची देखील युद्ध होतील, कारण मुलींच्याकडे देखील सांगायला मग बादशाचीच ब्लड लाईन असेल. इथं मुघलांच्या अगोदरच गादी मिळवण्यासाठी मुलं बापाचा खून करायला कमी करत नसत, त्यात मुलींच्या बाजूनं आणि चार वंशज निर्माण झाले तर या खुनाखुनीचा सिलसिला वाढतच जाणार. म्हणून अकबरानं बक्षी बानू नंतरच्या आपल्या बहिणींची देखील लग्न केली नाहीत आणि आपल्या मुलींची देखील लग्न केली नाहीत. त्यामुळे अकबराच्या आराम बानू बेगम, सुलतान बानू बेगम आणि जैनब बानू बेगम या मुलींची लग्न अकबरानं केली नाहीत. पुढे मग अकबराचा मुलगा असलेल्या जहांगीरनं देखील त्याच्या दोन मुलींची म्हणजे दौलत बानू बेगम आणि सुलतान उन्निसा बेगम या आपल्या मुलींची लग्न केली नाहीत. आता अकबर झाला, जहांगीर झाला. जहांगीरचा मुलगा असलेला शहाजहान जेव्हा बादशाह झाला तेव्हा शहाजहानच्या तीन मुली होत्या. एक जहाआरा, तिची गोष्ट आम्ही सुरुवातीला सांगितलेलीच होती, दुसरी रोशनारा आणि तिसरी गौहरारा. या शहाजहानच्या तिन्ही मुलींची लग्न कधीच झाली नाहीत. ताजमहालच्या रूपानं प्रेमाचं प्रतीक निर्माण करणाऱ्या शहाजहानच्या मुलींच्या नशिबात मात्र प्रेम कधी येणार नाही याची खात्री शहाजहाननं करून घेतली होती. त्या बाबतीत त्याच्या मुली कमनशिबीच होत्या. अशा वेळी लग्न न झाल्यामुळं किंवा काही शारीरिक गरजा भागवता न आल्यामुळं म्हणा काही चुका या मुलींच्याकडून होत असत. उदाहरणार्थ शहाजहानची दुसरी मुलगी असणारी रोशनारा हिचे आयुष्यभरात अनेक लोकांशी अनैतिक संबंध राहिले. एक वेळ तिच्या या अनैतिक संबंधाची चर्चा दिल्लीत इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्यावेळी बादशाह असणाऱ्या तिच्या भावाला हे सहन झालं नाही आणि तिच्या भावानं मग तिला विष घालून तिची हत्या केली, कारण तिचा भाऊ होता औरंगजेब. बाबरापासून पुढं औरंगजेब हा मुघल शासनातला, मुघल सत्तेतला सहावा बादशाह होता. या औरंगजेबानं देखील हाच नियम आपल्या स्वतःच्या मुलींना लावला. औरंगजेबाच्या मुलींच्या पैकी झेबुन्निसा जी अतिशय हुशार होती, एक कवयित्री होती, तिचं देखील कधीही लग्न झालं नाही. औरंगजेबाची दुसरी मुलगी Zeenat unnisa, जिला आपण आत्ताच आलेल्या छावा चित्रपटात पाहिलंय, त्या झीनत उन्निसाचं देखील कधीच लग्न झालं नाही. ती वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी मरण पावली. औरंगजेबाच्या बाकी दोन मुली जुबेदातुन्निसा आणि मेहरुन्निसा यांची देखील कधीही लग्न झाली नाहीत. पण मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या नियमाला एक अपवाद होता.
तो अपवाद असा की बादशाच्या घरातल्या मुलींची लग्न मग बादशाच्याच घरातल्या मुलांशी लावली जात. जसं की जहांगीराच्या एका पत्नीपासून जन्मलेल्या सुलतान निसार बेगम नावाच्या मुलीचं लग्न जहांगीराच्याच एका मुलाबरोबर, अर्थात दुसऱ्या स्त्रीपासून झालेल्या परवेज मिर्झा याच्याबरोबर लावण्यात आलं. म्हणजे याच्यामध्ये ब्लडलाईन आपल्याच घरात राहते आणि आपल्या घरातच ती कंटिन्यू होते. याचं दुसरं आणखी एक उदाहरण म्हणजे जहांगीरच्या एका नातीचं लग्न, म्हणजे याच मगाशी म्हटलेल्या परवेज मिर्झाच्या मुलीचं लग्न पुढे जहांगीरच्याच एका नातवाबरोबर म्हणजे शहाजहानचा मुलगा दारा शिको याच्याबरोबर लावण्यात आलं. मुलींचे लग्न न करणाऱ्या मुघल बादशांच्या स्वतःच्या जनानखान्यात मात्र तीन तीनशे, चार चारशे किंवा त्याहून जास्त बायका नेहमी असत. मुघल बादशांना इतक्या बायका असणं ही गरजेची गोष्ट वाटायची. त्याची कारणं काय हे आपल्याला माहिती नाही, पण आपल्या मुलींच्या बाबतीत किंवा आपल्या घराण्यातल्या स्त्रियांच्या बाबतीत मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य मुघलांच्या काळात देण्यात येत नव्हतं. त्यामुळे बादशाच्या घरी एखाद्या मुलीनं जन्म घेणं हा गुन्हाच ठरावा अशी परिस्थिती त्या काळी होती. थोडक्यात काय, आपल्या मुलींची लग्न न करण्याचा अकबराचा निर्णय त्याच्यासाठी योग्य ठरला. त्यानं पुढे जवळजवळ पन्नास वर्ष राज्य केलं. प्रत्येक बादशाच्या मृत्यूनंतर वारसा युद्धात सगळ्यांनीच एकमेकांचे खून पाडले, पण त्या मुलींची लग्न झाली असती तर कदाचित अजून चार खून जास्त पडले असते, एवढं मात्र नक्की घडलं असतं. मुघल बादशांच्या मुलींची लग्न का होत नसत या विषयावरचा आम्ही केलेला हा व्हिडिओ तुम्ही इतिहासातल्या अनेक दाखले पाहून चेक करू शकताय. तुम्ही गुगल, यूट्यूब, विकिपीडिया या सगळ्या माध्यमातून चेक करू शकता. अशा प्रकारचा नियम अकबराच्या नंतर चालू झाला आणि तो पुढं कायम राहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्या कमेंट्समुळं आम्हाला नवीन विषय मिळतात. कुठल्या व्हिडिओची आणि कुठल्या प्रकारच्या माहितीची तुम्हाला आवश्यकता आहे किंवा तुम्हाला कुठली माहिती हवी आहे ते देखील आम्हाला कळतं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या लाईकमुळे देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा the Marathi Bana.